नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा सुविचार आहे, कितीही मोठं संकट आलं तरी हार मानू नका, खचून जाऊ नका. तुमच्याकडे दोन ऑप्शन असतात, एक तर रडत बसा किंवा लढत बसा. तर लढत बसा हा सर्वोत्तम पर्याय आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुश खबर, कापूस बाजारभावात मोठी वाढ. आजचे कापसाचे बाजारभाव आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत. या वेबसाईटद्वारे आपल्याला नवनवीन माहिती मिळतच असते. त्यासोबतच आपल्याला चालू असणारे कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, कांदा बाजारभाव याचीसुद्धा माहिती आम्ही या वेबसाईटवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. सध्या कापसाचे बाजारभाव पूर्वीच्या तुलनेत वाढताना दिसत आहेत, पण शेतकऱ्यांनी कापूस आधीच विक्री केलेला आहे. किरकोळ राहिलेल्या शेतकऱ्यांना किंवा पाण्याखालील जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांना या कापूस बाजारभाव वाढीचा फायदा होणार आहे. कारण ज्यांचे शेत पाण्याखालील आहे व त्यांनी आणखीनसुद्धा शेतामधील सरकीचे पीक काढलेले नसेल तर त्यांना आता चांगला बाजारभाव मिळणार आहे. आजचे चालू असणारे कापूस बाजारभाव आपल्याला खाली तक्त्यामध्ये देण्यात आलेले आहे. यामुळे आपण खाली दिलेला तक्ता संपूर्ण वाचावा व त्यामध्ये काही जिल्ह्यांचे कापूस बाजारभाव नसतील तर थोड्या वेळाने भेट देऊन पहा, कारण बाजारभाव अपडेट होण्यासाठी वेळ थोडासा लागू शकतो. शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी बघा, आता तुम्हाला जर आता पूर्ण बाजारभाव बघायची असेल तर याच्यानंतरचा व्हिडिओ लगेचच येणार आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चालू व्हिडिओच्या खाली एक नाव दिसेल तुम्हाला झेंड्याच्या समोर, Indian famous farmer. त्या नावासमोर असलेलं एक लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून त्याच्यातून तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील. त्यातलं पहिलं ऑप्शन दाबा, मग तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक पोहोचत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.